नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती असते ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आज अशीच एक MSFबद्दल महत्त्वाची माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र सुरक्षा बलातील 135 सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस ही देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. तुम्ही स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा दिनांक 14 जानेवारी 2026चा हा कार्यालयीन आदेश पाहू शकता. आता जो काही हा कार्यालयीन आदेश आहे तो बघू शकता की करार नूतनीकरण फेब्रुवारी 2026, कारणे दाखवा नोटीस अशा प्रकारचा हा कार्यालयीन आदेश आहे. तुम्ही यामध्ये पाहू शकता की महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महामंडळातील माहे फेब्रुवारी 2026मध्ये एकूण 1897 सुरक्षाकर्मींचा करार संपुष्टात येणार आहे. आता ज्यांचा करार संपुष्टात येणार आहे त्यांचा करार नूतनीकरणसुद्धा होणार आहे. आता यामध्ये पुढे माहिती अशी सांगण्यात आलेली आहे की ज्या सुरक्षाकर्मींचे चालू करार कालावधीमध्ये गैरहजेरीचे प्रमाण विहित मर्यादेपेक्षा जास्त आहे, अशा सोबत जोडलेल्या यादीतील एकूण 135 सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस ही देण्यात येत आहे. म्हणजे आता ही जी काही PDF आहे, या PDFमध्ये 135 सुरक्षा रक्षकांचे नावे हे देण्यात आलेले आहेत. आता तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे PDF पाहू शकता. या कार्यालयीन आदेशाच्या माध्यमातून 135 सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस ही देण्यात आलेली आहे. आता ज्या सुरक्षाकर्मींना कारणे दाखवा नोटीस ही देण्यात आलेली आहे त्यांचा फेब्रुवारी 2026मधील करार जर नूतनीकरण करायचा असेल तर त्यांना कारणे दाखवा नोटीसचा खुलासा पुढील 5 दिवसामध्ये करणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला खुलासा करत असताना गैरहजेरीबाबतचे जे काही कागदपत्रे आहेत ते पुराव्यासह तुम्हाला सादर करायचे आहेत. तुमचे जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला या संदर्भामध्ये अर्ज करायचा आहे. जर या सुरक्षाकर्मींनी खुलासा कागदपत्रे पुराव्यासह न केल्यास त्यांचं काहीही म्हणणं नाही असं समजून एकतर्फी कारवाई करण्यात येईल आणि या सुरक्षा रक्षकांचा करार हा रद्द करण्यात येईल असं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून आलेलं आहे. त्यामुळे ज्या सुरक्षा रक्षकांना करार नूतनीकरण करायचं आहे त्यांनी या संदर्भात लेखी खुलासा करणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही एक MSF संदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.